गेल्या 25 वर्षाचा वनवास भरत शेठनी काढून टाकलेला आहे आणि त्यांच्या रूपाने मी नगराध्यक्ष झालेलो आहे. महाडकर नागरिकांनी भरघोस मतांनी दिलेलं आहे आणि आता आमचं कार्य चालू होणार आहे आणि रायगड जिल्ह्यामध्ये शेठचा अजून चांगल्या प्रकारे काम करतील ह्या अपेक्षेने विकास शेठ आणि भरत शेठ यांच्या आशीर्वादाने महाडकरांनी, सगळ्यांच्या नागरिकांनी मी नगराध्यक्ष झालेलो आहे आणि हा विजय महाडकर जनतेचा आहे.
महाडमध्ये हा विजय हा जनतेने आमच्या विकास कामाला दिलेला कौल आहे. आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार, नगरसेवक, आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आम्ही सगळ्यांनीच, महिला आघाडी, युवा सेना, शिवसेना, अदरवाईज काय मित्रमंडळींनी जे जे काय आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी पहिला त्यांचा मनापासून आभारी आहे, त्यांचं अभिनंदन करतो की हा विजय हा निश्चित होता, फक्त किती फरकाने होणार होता एवढाच प्रश्न आहे. एक 5 सीट आमच्या थोड्या फरकाने गेलेल्या आहेत, ते पण थोडंसं आमच्या जीवाला लागलेलं आहे, कारण अतोनात मेहनत घेतलेली होती. पण हरकत नाही आहे, जे आम्हाला नगराध्यक्षपद की गेल्या अनेक वर्ष आम्ही वाट पाहत होतो ते आज आम्हाला मिळालेलं आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्यावरती जो काय भरोसा ह्या जनतेने दिलेला आहे त्याचं निश्चितच आम्ही सोनं करू आणि महाडकर जनतेच्या कुठल्याही अडीअडचणी राहणार नाहीत ह्याला मी आज शब्द देतो. जे वस्तुस्थिती वस्तुस्थिती आम्ही कधीही वस्तुस्थितीला नाकारणार नाही आहे. भले जर आमचं जर चुकलं तर आम्ही 4 पावलं मागं सरकतो, हा आमचा नियम आहे. आणि मी नेहमी सांगितलं आहे, जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरतशेठ झुकत नाही. त्या उक्तीप्रमाणे आम्ही काम केलेलं आहे. आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मग सांगितलं, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि खास करून जे आमची काही मित्रमंडळी कळत न कळत ज्याला बोलतात त्यांनी केलेलं हे सहकार्य आहे. आणि खास करून महाडकर जनतेने जो विश्वास आमच्यावरती ठेवलेला आहे त्या विश्वासाला पात्र ठरून पुढचं भविष्यकाळामध्ये महाड अजून आगळं वेगळं कसं करता येईल तो आम्ही केलेला एक चमत्कार आहे आणि ते होणं पण गरजेचं होतं, कारण दुसऱ्याच्या भांड्यामध्ये डोकावत असताना आपलं पहिलं भांडं स्वच्छ आहे का बघायला पाहिजे होतं. आणि त्या अनुषंगाने आज जो का आम्ही चमत्कार केला आहे तो केला आहे. आता इथून छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून, वीरेश्वरांना नमस्कार करून आम्ही श्रीवर्धनच्या दिशेने रवाना होतो आहे. काही गोष्टीचा जो चमत्कार असतो, शिवाजी महाराजांनी काही युद्ध जिंकलीत ते गनिमी काव्याने जिंकलीत, युक्तीने जिंकलीत. तसं राजकारणामध्ये काही वेळेला गनिमी कावा आणि युक्ती वापरावी लागते. जर ते लोक आमच्या इकडे काय वापरू शकतात तर आम्ही नाही का वापरू शकत.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.